मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंबंधी महत्त्वाची अपडेट हाती लागलेली आहे. त्यामध्ये राज्यातील 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 83 कोटी 65 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. तर हे कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले त्याविषयीची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्वात अगोदर बघूया हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील काढणी पश्चात नुकसानीचे 8.43 कोटी रुपये, तर खरीप 2023मध्ये काढणी पश्चात पीक नुकसान झाल्याच्या 9512 तक्रारी आल्या होत्या. त्यामध्ये झालं असं की यावत औंढा नागनाथमध्ये 2020 तक्रारी, वसमतमध्ये 3169, हिंगोलीमध्ये 1111, तर कळमनुरीमध्ये 1417, त्यानंतर सेनगावमध्ये 1515 यांचा समावेश आहे. तर यातील 8621 जणांना पीक विम्याची रक्कम वितरित झालेली आहे. म्हणजे त्यांच्या खात्यावर जवळपास 8621 शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे असं सांगण्यात येत आहे. त्यामध्ये झाले असं मित्रांनो, औंढा तालुक्यामध्ये 1805 जणांना किती रुपये, तर 1.2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले ते. त्यानंतर वसमतमध्ये 2816 जणांना 2.78 कोटी रुपये, तर त्यानंतर हिंगोलीमध्ये 1046 जणांना 8.71 लाख रुपये, त्यानंतर कळमनुरीमध्ये 1325 जणांना 1.67 कोटी रुपये, तर शेनगावमध्ये 1629 जणांना 1.78 कोटी रुपये वितरित झाल्याचे देखील सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, हे जे रक्कम सांगण्यात आलेली आहे तर ही KYC केल्याच्यानंतर जी KYC केल्यावर जी आपल्याला त्या रिसिप्टवर आपली रक्कम दाखवत असते त्यानुसार हा अंदाज काढलेला आहे मित्रांनो. तर यामध्ये ह्या कोटीमध्ये जे अंदाज काढलेला आहे ते जेवढ्या शेतकऱ्यांनी eKYC केली तर आता त्या शेतकऱ्यांना 101% ही रक्कम वितरित होणार आहे. तर आज झालं आहे असं मित्रांनो, औंढा तालुक्यामध्ये किंवा जवळा बाजार सर्कलला झालं आहे असं की शेतकऱ्यांना कमीत कमी 6,000 5,000 असेच म्हणजे हेक्टरी 6,000 रुपये किंवा 5,000 रुपयेच वितरित करण्यात आलेले आहे. अशी आस होती मित्रांनो की शेतकऱ्यांना हेक्टरी 22,000 20,000 12,000 तरी मिनिमम वितरित होतील, परंतु मित्रांनो फारच शेतकऱ्यांना नाराज करण्यात आलेले आहे, असंतुष्ट करण्यात आलेले आहे. 6-6 हजार शेतकऱ्यांच्या हातावर टेकवलेले जात आहेत. तर 6,000त मित्रांनो जवळपास तुमच्या बी बियाण्याचा सुद्धा खर्च झेपत नाही, 6,000मध्ये काहीच होत नाही. तर बऱ्याच शेतकऱ्यांना 5,000 6,000, काही शेतकऱ्यांना तर 3,000 सुद्धा वितरित करण्यात आलेले आहेत पीक विम्याचे. तर ही पीक विम्याची रक्कम यावेळेस फारच कमी देण्यात आलेली आहे. त्यातच मित्रांनो काही शेतकरी PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित होणार म्हणून खुश झालेले आहेत, परंतु मित्रांनो 2,000 रुपयानं काहीच होणार नाही. तुमचं 2,000 रुपये तुमचे बाजारालाच जातात, त्यामध्ये 2,000 रुपये येणार म्हणून खुश होण्यात काहीही अर्थ नाही. या सरकारने तुम्हाला शेतकऱ्यांना पीक विम्याबाबत फारच असंतुष्ट केलेलं आहे, कारण की बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची वाट बघू बघू जवळपास 2023च्या पीक विम्याची वाट बघून बघून 2024चा पीक विमा भरण्याची सुद्धा तारीख आलेली आहे. हिंगोली जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना सुद्धा हीच गत झालेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली जिल्ह्याविषयीची माहिती घेतलेली आहे. तर त्या व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.